बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न आहे, एका शेतामध्ये काही गायी आणि काही गुराखी उभे आहेत. त्यांच्या डोक्यांची संख्या 36 आहे, तसेच पायांची संख्या 114 आहे, तर गायींची संख्या किती? ओके मित्रांनो, इथे लिहा गायी आणि इथे लिहा गुराखी. ओके, त्या शेतामध्ये गायी एक्स आहेत असं गृहीत धरा आणि गुराखी वाय आहेत असं गृहीत धरा. त्यांच्या डोक्यांची संख्या दिली 36 आहे. ओके, समीकरण 1. ओके, आता गाईला 4 पाय असतात म्हणून गाईचे एकूण पाय 4x झाले असं गृहीत धरा. गुराखी म्हणजे माणूस, माणसाला 2 पाय आहेत, माणसाचे पाय समीकरण स्वरूप 2y बराबर पायांची संख्या आहे 114 दिलेली, ती इथं लिहा. ओके, हे समीकरण 2. आता मित्रांनो समीकरण 2 असंच राहू द्या, पहिल्या समीकरणाला या 2 ने गुणा, पहिल्या समीकरणाला 2 ने गुणा आणि येणारं नवीन समीकरण खाली लिहा. अर्थात 2 गुणिला x 2x अधिक 2 गुणिला y 2y आणि 2 गुणिला 36 72. ही वजाबाकी करायची. ओके, अर्थात इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. 4x मधून 2x गेले, 2x sir अधिक 2y वजा 2y, लोप पावले, का खाली काही उरलं नाही, बरोबर आहे. ही वजाबाकी 42 येते. ओके, अर्थात यक्सला, अर्थात 2x बराबर 42, यक्सला एकटं करा, 42 भागीला 2 म्हणजे येणारं उत्तर 21. यक्स काय पकडले आम्ही? गाई. प्रश्न काय विचारला? गायींची संख्या. गायींची संख्या किती तर 21. मित्रांनो हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके मित्रांनो, ह्या गणिताला आपण y बराबर L वजा 2h भागीला 2 या सूत्रानुसार सुद्धा सोडू शकतो. इथे लिहा गाई आणि इथे लिहा गुराखी, बरोबर आहे. आपल्याला प्रश्न विचारला शेतामध्ये गायीची संख्या किती, सूत्र आहे y बराबर L वजा 2h भागीला 2. आता इथं गाई म्हणजे y आहेत असं समजायचं आणि गुराखी म्हणजे x, बरोबर आहे. आता y बराबर L म्हणजे लेग अर्थात पाय 114 वजा 2 h म्हणजे हेड अर्थात डोके 36 आणि भागीला 2, म्हणजे y बराबर 114 वजा हा गुणाकार 36 दोन्ही 72 भागीला 2. आता y बराबर ही वजाबाकी करा लेकरांनो, ही वजाबाकी 42 भागीला 2 आणि याचं उत्तर 21, बरोबर आहे.
गायींची संख्या विचारली होती, गायींची संख्या 21. या सूत्रानुसार सुद्धा तुम्ही पटकन उत्तर काढू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसरातील विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थी बांधवापर्यंत माझे प्रत्येक सदरातील प्रत्येक प्रश्न जावेत म्हणून शेअर करायला विसरू नका. तसेच स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी सबस्क्राईब अवश्य करा. रामकृष्ण हरी.